हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
IVF. IVFचा इंग्लिशमध्ये अर्थ इन विट्रो फर्टिलायझेशन होत आहे, जेव्हा IVFचा मराठीमध्ये अर्थ कृत्रिम गर्भधारणा होत आहे. IVF हा एक वैद्यकीय प्रक्रिया आहे, ज्याद्वारे स्त्रीच्या अंडाशयातून अंडी काढून टाकली जातात आणि चाचणी ट्यूबमध्ये किंवा शरीराबाहेर इतरत्र शुक्राणूद्वारे अंडी फलित केली जाते. IVFला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is expecting quintuplets after IVF treatment. दुसरा वाक्य आहे, In IVF, a sperm and an egg are joined together outside a woman's body. तिसरा वाक्य आहे, IVF also associated with low birth weight and prematurity and a high risk of birth defects. चौथा वाक्य आहे, It is not clear whether the risk of birth defects is increased with IVF.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.